स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आता जे हे छायाचित्र आम्ही थंबनेलला वापरले, आता हे तुम्हाला दाखवत आहोत. वीर योद्धा, अजिंक्य योद्धा असलेले बाजीराव पेशवे थोरले यांच्या पुतळ्याचं अनावरण पुण्याजवळ असलेल्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी, नॅशनल डिफेन्स अकॅडमी त्याच्या आवारामध्ये करण्यात आलं. नेमकं हे त्याच काळात घडतं आहे ज्या काळामध्ये पुण्याच्या रेल्वे स्टेशनला बाजीराव पेशव्यांचं नाव द्या अशी एक मागणी तिथल्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी केल्याच्या नंतर अतिशय अर्वाच्य शब्दामध्ये मग बुधवार पेठेला मस्तानीचं नाव देणार का, आणि अशा पद्धतीने एक जातीवाद त्याच्यातून झळकतो आहे, दिसतो आहे, किंवा जातीवादाचा घाण वास कुजलेला सगळा असा त्याचा वास येतो आहे, असे सगळे वक्तव्य आणि सगळे सुरू झाले. पोस्टर्स लावण्यात आले. म्हणजे मस्तानीच्या वेशातल्या त्या मेधा कुलकर्णींना दाखवून तसे पोस्टर्स अतिशय विकृत मानसिकतेतून समोर दिसले. नेमकं त्याच काळामध्ये N D A, national defence academy, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी याच्या आवारामध्ये बाजीराव पेशव्यांचा पुतळा उभारला गेला. म्हणजे जर पुतळा आता उभारायचा असेल तर ते नियोजन कितीतरी दिवस आधीपासून झालं असणार आहे. फरक लक्षात घ्या, आम्ही तेच सांगतोय. गेल्या अकरा वर्षामध्ये मोदी सरकारच्या काळामधली गोष्ट आहे. कितीतरी गोष्टींच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष कृतिशीलता दिसून आलेली आहे. शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra म्हणायचा आणि त्या Maharashtra मध्ये केवळ जातीवरून त्या खासदार असो असलेल्या मेधा कुलकर्णी असो किंवा बाजीराव पेशवे असो यांची ज्या पद्धतीनं निंदा नालस्ती करायची जाहीररित्या, सावरकरांना माफीवीर म्हणून बोलणारे राहुल गांधी त्यांचं समर्थन करणारे इथले सगळे लोक, हे तुम्ही लक्षात घ्या फरक. हे बडबड करायला आलेत, घाण बोलायला लागलेत आणि त्याच काळामध्ये प्रत्यक्ष कृती करून एन डी ए सरकार मोकळं होते. आत्ताची जी ही गोष्ट आहे की त्या एन डी ए च्या सगळ्या परिसरामध्ये बाजीराव पेशव्यांचा पुतळा असावा आणि त्याचं जे काही कारण देण्यात आलेलं ते इतकं विलक्षण आहे की आपल्या चाळीस एक ह्याच्या वर्षाच्या आयुष्यामध्ये एकही लढाई न हरलेला असा हा योद्धा आहे, अजिंक्य असा योद्धा आहे. शिवबांनी स्थापन केलेलं जे हिंदवी स्वराज्य होतं त्या हिंदवी स्वराज्याच्या सीमा अटकेपार पोहोचल्या. सगळ्यात जास्त विस्तार बाजीराव पेशव्यांच्या काळामध्ये मराठा साम्राज्याचा झाला. आजही संपूर्ण भारतामध्ये जे तीन चार अशा राजवटी आहेत ज्यांकी ज्यांचा प्रचंड मोठा विस्तार सांगितला जातो, त्याच्यामध्ये एक मराठा आहे.
आणि ह्याचं फार मोठं श्रेय बाजीराव पेशव्यांना जातं. पण केवळ जातीमुळे त्यांना तुम्ही बदनाम करणार, निंदा नालस्ती करणार. एक तर मुद्दा आम्ही वारंवार सांगतो की संत असो, समाजसेवक असो किंवा बाजीराव पेशव्यांसारखे प्रत्यक्ष धुरंधर असे रणमैदान गाजवणारे योद्धे असो, ह्या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी पुरोगामी भूमिका घेतली त्या तथाकथित प्रस्थापित ब्राह्मणी व्यवस्थेच्या चौकटी मोडल्या. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्याचा इतका मोठा विस्तार करणाऱ्या बाजीराव पेशव्यांना सुद्धा तेव्हाच्या ब्राह्मणी मानसिकतेच्या विरुद्ध लढावं लागलं. मस्तानीचा स्वीकार ह्या तिथल्या तथाकथित ब्राह्मणांनी केला नाही, मस्तानीच्या पुत्राची समशेरची मुंज सुद्धा होऊ दिली नाही आणि ही व्यथा बाजीराव पेशव्यांना आयुष्यभर सोसावी लागली. स्वतः इतका मोठा प्रचंड योद्धा, राज्यकर्ता, सेनापती असून सुद्धा. ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांची चारी ती सगळी ती चारीच्या चारी भावंड ह्या सगळ्यांना ब्राह्मणांनी स्वीकारलं नाही, त्यांच्या मुंजी झाल्या नाही, त्यांचे लग्न झाले नाही, त्यांना ब्राह्मणामध्ये स्वीकारल्याच गेलं नाही. एकनाथ महाराजांसारखा इतका मोठा विद्वान, पंडित, संत माणूस, त्यांना सुद्धा हातात असलेला रुक्मिणी स्वयंवर भावार्थ रामायण हा ग्रंथ अर्धवट सोडून प्रत्यक्ष जलसमाधी घ्यावी लागली. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या की तेव्हाच्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये ती व्यवस्था मोडणाऱ्या ब्राह्मणांनाही लढावं लागलं होतं. मग अशा वेळी त्या बाजीराव पेशव्यांना तुम्ही ब्राह्मण म्हणून आज जेव्हा की त्यांना तेव्हा मी क्षत्रिय आहे, आता तुम्ही मला हे ब्राह्मणी नियम लावू नका, हे स्पष्टपणे सांगणारा, ठामठोकपणे सांगणारा असा योद्धा, किंवा लोकहितवादी सारखे जे समाजसुधारक होते, आगरकरांसारखे जे होते, हे सगळे जे ब्राह्मणांमध्ये जन्मल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी ह्या सगळ्या ब्राह्मणी व्यवस्थेला आव्हान दिलं. पंढरपूरच्या आता आषाढीची एक आषाढी एकादशी आहे आज, पंढरपूरच्या उद्या पंढरपूरच्या मंदिरामध्ये दलितांच्या प्रवेशासाठी आंदोलन कोणी केलं होतं, उपोषण कोणी केलं होतं? साने गुरुजींनी केलं होतं. ज्या सगळ्या जमातीला क्षुद्र समजल्या गेलं, शेतीचा व्यवसाय करणं म्हणजे क्षुद्रपणा आहे, त्याचं नेतृत्व शरद जोशी सारखा जन्मानं ब्राह्मण असलेला करतो. हे सगळे पुरोगामी चळवळीतले लोक आहेत, पण त्यांना केवळ त्यांच्या जातीमुळं, हा कोण कुठला शरद जोशी, त्याला भुईमुगाच्या शेंगा शेंगा फांद झाडावरती येतात का जमिनीमध्ये, फांदीवर येतात का जमिनीमध्ये, हे पण कळत नाही. हे असे गलिच्छ आरोप करणाऱ्या शालिनीताई पाटलांसारखे नेते होते तेव्हा. वारंवार जाती किंवा शरद पवारांचं वाक्य या चड्डीवाल्यांच्या हातात देश देणार काय? वारंवार तुम्ही किंवा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा जातीमुळं केवळ त्यांना हे केलं जातं की जेव्हा की त्या नेत्यानं सलग तीन निवडणुका दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार आता चोवीस स्वतःच्या पक्षाला शंभरपेक्षा जास्त आमदार निवडून दिलेत. तो त्या पक्षाचा नेता होता सर्वेसर्वा असताना.
म्हणजे हे जे काही जातीवरून बोलणं आहे आणि त्याच्या हे पूर्णपणे सगळं बाजूला ठेवून हे नॅरेटिव्ह प्रत्यक्ष कृती करायला पाहिजे, ती कृती महत्त्वाची आहे. हा संदेश अमित शहा यांनी बाजीराव पेशव्यांचा जो पुतळा आता उभारलेला आहे एन डी एच्या परिसरामध्ये त्याच्यातून दिलेला आहे की ही चर्चा तुम्ही करत राहा, ह्या गलिच्छ पद्धतीनं प्रचार करत राहा. ज्या पुण्यामध्ये बाजीराव पेशव्यांचं नाव देण्यावरून गंध गोंधळ होतो रेल्वे स्टेशनला, त्याच पुण्याच्या परिसरामध्ये हे प्रत्यक्ष पुतळा उभारून कृती करून मोकळे झाले. खरं तर आज सुद्धा अशी गरज आहे की पेशव्यांनी ज्या पद्धतीने झपाट्यानं साम्राज्याचा विस्तार केला, अटकेपार झेंडे लगावले लावले असं जे आपण नेहमी नेहमी सांगत असतो, तर त्याचा नीट व्यवस्थित अभ्यास करून आजही त्या काळातला अभ्यास करायची गरज आहे. तो कुठल्या अंगाने की हा जो सगळा प्रशासकीय कारभार होता, ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी एकोजी राजांकडे जेव्हा मागणी केली होती बेंगलोरमधल्या आपल्या वडिलाच्या संपत्तीची, आणि त्याचं कारण असं सांगितलेलं होतं की ती वडिलांची संपत्ती आहे म्हणून त्याच्यामधला माझा वाटा द्या, आणि तो वाटा मिळाल्याच्या नंतर ती संपत्ती त्यांनी त्यांच्या पत्नी दीपाजी दीपाजी महाराज ताई त्यांच्या नावानं केलेली आहे. आणि त्यांना असं सांगितलेलं आहे की ही संपत्ती इथून पुढे ह्या घराण्यातलं जो स्त्री वंश असेल, मुलगी असेल, तिच्या नावानं करण्यात यावं. इतकं पुरोगामित्व तेव्हापासून होतं, शिवाजी महाराजांच्या काळापासूनच. आणि आता बहिणीला आपल्या बापाच्या प्रॉपर्टीमधला, मालमत्तेमधला वाटा द्यायचा म्हटलं तर आपण कुरकुर करतो की जेव्हा की शिवाजी महाराजांनी तेव्हा मुलीलाच नाही त्या घराण्यातल्या सगळ्या स्त्री वंशाला, म्हणजे पुरुष वंशाला नाही, स्त्री वंशाला ती संपत्ती देण्यात यावी. उसंतवाणी थोर बाजीराव तयाचा पुतळा शौर्य तेज कळा झळाळते. सैनिकी शिक्षण त्या परिसरात प्रेरणेची ज्योत पुतळा हा. अजिंक्य हा योद्धा हरेना लढाई जोरात चढाई शत्रूवर. शिवबांचे राज्य तयाचा विस्तार दरारा अपार वाढविला. अल्प आयुष्यात घेई मोठी झेप उडविली झोप शत्रूची ती. नर्मदेच्या काठी रावेर खेडीला शांत पहुडला समाधीत. कांत म्हणे करू वीराला नमन कणखर मन करू चला कणखर मन करू चला. हे सगळं आपण जातीच्या पलीकडे जाऊन समजून घेणार की नाही? आज जे बाजीराव पेशव्यांचा पुतळा आणि त्याच्यापासून जी काय म्हणते त्याला प्रेरणा जी घ्यायची आहे ती बाजूला ठेवून त्याची जर जात शोधत बसला तर हाती काय लागणार आहे? हीच गोष्ट स्वतः शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये पण झालेली. तेव्हाच्या उच्चकुलीन मराठ्यांनी शिवाजी महाराजांना स्वीकारलेलं नव्हतं. जावळीचे मोरे हे तेच म्हणत होते ना की आम्ही उच्चकुलीन आहोत, तू कोण कुठला लागून गेलेला.
तेव्हाचे सगळे प्रस्थापित मराठा घराणे शिवाजी महाराजांनी केलेल्या सगळ्या ह्याला बंड म्हणत होते, ते त्याच्यामध्ये सहभागी व्हायला तयार नव्हते. बाकीच्या सगळ्या अठरा पगड जाती जमातींनी आणि बाकी त्या सगळ्या बारा मावळ्यातल्या लोकांनी ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांना सहकार्य केले तसं तेव्हाच्या प्रस्थापित लोकांनी केलं नाही, हे लक्षात घ्या. आज बाजीराव पेशव्यांचा पुतळा उभारून जी प्रेरणा मिळते आहे त्याच्या मागचं म्हणजे काय म्हणता येईल ते प्रेरणेच्या काय जी काही ती सगळी शिकवण आहे ती समजून न घेता बाकीच्या गोष्टीकडं जातीपातीमध्ये अडकून पडलं तर हातामध्ये काय उरणार आहे. रावेरीला, रावेरखेडी असं ते गावाचं नाव आहे, नर्मदेच्या काठावरती मध्य प्रदेशमध्ये, जिथे बाजीराव पेशव्यांची समाधी आहे, तिथे त्यांचा देहांत झाला. हे इतकं प्रेरणादायी स्थळ आहे, त्या स्थळाचा आत्ता आत्तापर्यंत विकास झालेला नव्हता. मध्य प्रदेश सरकारने अगदी अशाच त्या स्थळाच्या विकासाची योजना हातामध्ये घेतली, काही भाग पूर्ण झाला, तिथे अजूनही त्यांच्या वाड्याचे अवशेष तसेच पडून आहे. बाजीराव पेशव्यांचं जन्मस्थान असलेलं डुबेरे नाशिक जिल्ह्यात सिन्नरजवळ आहे ते, त्या डुबेरेचं त्या स्थळाच्या विकासाच्या बाबतीमध्ये किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये आपण किती पुढाकार घेतला. आत्ता ति-, त्या तिथली डागडुजी झाली, आत्ताच त्या बाजीराव पेशव्यांचा पुतळा तिथं बसलेला आहे. अजूनही प्रत्यक्ष त्यांचा जन्म असलेला तो जो वाड्याचा भाग आहे त्याचा अजूनही विकास शिल्लक आहे, त्याची दुरुस्ती सगळी शिल्लक आहे. आपण सगळ्या ह्या इतिहासातल्या सगळ्या ह्या महान योद्ध्यांच्या बाबतीमध्ये, महान पुरुषांच्या बाबतीमध्ये ज्या गलिच्छपणे आज टीका टिप्पणी करतो, मग ते सावरकर असो किंवा बाजीराव पेशवे, की ह्यांच्या जातीवरती आपण जातो, त्याच्या पलीकडे जाऊन त्यांची केलेलं जे कार्य आहे ते कधी समजून घेत नाहीत. आज त्यांचा पुतळा उभारून एक फार चांगला संदेश मोदी सरकारने दिलेला आहे की हे जे लष्करी प्रशिक्षणाचा विषय, त्या रावेरखेडीला पण अशी एखादी संस्था उभी करण्याच्या संदर्भामध्ये हालचाली मध्य प्रदेश गव्हर्नमेंटच्या चालू आहेत. ही जी सगळी आपल्या ह्या शूरवीर योद्ध्यांची सगळी जी ठिकाणं आहेत ती आधुनिक तीर्थक्षेत्र आहेत आणि त्या ठिकाणी आपण प्रेरणा घेण्यासाठी नक्कीच भेट दिली पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.